नमस्कार, आपण बघत आहात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सद्गुरू रामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तालुक्यातून आलेल्या दिंडी. बाबा, आपण कुठून आलेत?
आपण जव्हार आयरा श्री क्षेत्र हनुमान मंदिर.
बरं बरं किती दिवसाचा प्रवास होता आपला?
3 दिवस.
3 दिवसाचा प्रवास. बरं, ही दिंडी कोणाची आहे, म्हणजे कोणी सुरुवात केली, थोडक्यात मला माहिती द्या त्याची.
पुंडलिका तारामाई रामदास बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झालेला.
तुकाराम. किती वर्षे झालेत?
हा पहिला वर्ष.
पहिला वर्षे. तरी आपण बघत आहात सद्गुरू रामदास महाराज यांच्या मार्गदर्शकाने व स्वादी तारामाई बागुल यांच्या मार्गदर्शनाने ही दिंडी जव्हार कुठून आली?
श्री क्षेत्र आयरे.
आहे रे. तालुका काय येतो तुमचा?
जव्हार.
जव्हार येतो. तर हे आहेत भाविक भक्त. आपण बघत आहात लाईव्ह श्री क्षेत्र संगमेश्वर पेठ तालुक्यातील ह्या दिंड्या आहेत. पेठ तालुक्यात सद्गुरू रामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखालील अनेक दिंड्या तालुक्यातून श्री त्र्यंबकेश्वर क्षेत्रात दाखल झालेले आहे. सद्गुरू रामदास महाराज यांच्या मार्गदर्शन भव्य दिंडी सोहळा ह्या सर्व पेठ तालुका, गुजरात, सुरगाणे ह्या परिसरातून ही दिंडी आलेली आहे.